पद्मशाली ज्ञाती संस्था अध्यक्ष फलमारींच्या बदनामीचा प्रयत्न, बालराज बोल्ली, व्यंकटेश दोंता यांच्या विरोधात गुन्हा दाखल. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्याबाबत आक्षेपार्ह टिप्पणी करून समाजात बदनामी करीत प्रतिष्ठा कमी व्हावे म्हणून भ्रष्टाचारी आहे, गुंडागिरी करतो म्हणून बदनामी करत असल्याने सुरेश फलमारी यांनी दोन व्यक्तींच्या विरोधात जेल रोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. बालराज लिंगय्या बोल्ली राहणार जेल रोड सोलापूर आणि व्यंकटेश नारायण दोंता राहणार अशोक चौक मारुती मंदिर विडी घरकुल अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. हा प्रकार पंचवीस जून रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास साखरपेठ येथे घडला. फलमारी हे घरासमोर असताना पुढील तीन वर्षाकरिता नवीन पदाधिकारी निवड होणार आहे असे म्हणत त्यांची बदनामी करण्याच्या हेतूने वर्तन केले म्हणून सुरेश फलमारी यांनी फिर्याद दिली आहे. दोघांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. हवालदार मुजावर तपास करीत आहेत.